नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ही व्हिडिओ तुमच्यासाठी भरपूर म्हणजे भरपूर उपयोगी ठरणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी समजावणार आहे की मराठीचा पेपर नक्की लिहायचा कसा. कारण बऱ्याचदा मराठीचा पेपर झाल्यानंतर मुलांचे पहिले प्रॉब्लेम्स दिसतात ते म्हणजे, सर आम्ही भरपूर लिहित होतो, अजिबात थांबलो नाही, पेपरला गेल्यापासून लिहायला सुरुवात केले, फार 2 वाजले तरी पण आम्ही आमच्या हाताला स्टॉपच नाही केलं, कंटिन्यू लिहितोय, कंटिन्यू लिहितोय, तरी पण आमचा पेपर पूर्ण नाही झाला. तर याच्या मागचे काय मेन कारण आहेत? कारण की प्रत्येक मुलाला हे तर माहिती आहे की पेपरला काय विचारलंय, पण प्रत्येक मुलाला हे नाही माहिती की किती लिहायचंय, आणि किती लिहायचंय हे नसल्या माहिती कारणाने मुलांचे बऱ्याचदा पेपर काय होतात, सुटतात. दुसरी गोष्ट, टाइम मॅनेजमेंटचा जो विषय आहे तो ऑलरेडी मी याच्या आधी एक व्हिडिओ बनवून तुमचं क्लिअर केलेलंच आहे. परंतु किती लिहिलं पाहिजे एका प्रश्नामध्ये, कोणत्या गोष्टी लिहिल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टी नाही लिहिल्या पाहिजेत, या गोष्टीचं पूर्णपणे उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तरी सगळ्यांनी ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की या व्हिडिओमध्ये तुमचे बरेचसे जे डाऊट आहेत ते 101% क्लिअर होणार आहेत. सगळ्यात पहिलं आपला विभाग चालू होतो हा गद्य विभाग, ठीक आहे. तर जेव्हा तुमच्या समोर पेपर येतो, ते पेपर आल्यानंतर तुम्ही पण तुमचं जे पहिलं पेज असेल त्या पेज वरती अशी चौकटच करायची, अशी चौकट करून वरती लिहायचं पहिलं विभाग 1 गद्य, आणि मग तुम्ही लिहिणार काय प्रश्न क्रमांक 1 अ, अ मध्ये पहिलं, अ मध्ये पहिल्यामध्ये आता यांनी सांगितलंय चौकटी पूर्ण करा. बरेचशी मुलं काय करतात, फक्त एवढंच लिहितात आणि हा जो पार्ट आहे हा पार्ट हा लिहितच नाही. तो तुमच्या माहितीनुसार सांगतो my dear students, हे जे सगळं आहे हे सगळं लिहिलं जातं, चौकटी पूर्ण, हा हे नाही लिहायचं, हे नाही लिहायचं, पण हे मात्र पूर्ण लिहायचंय. चौकटी पूर्ण करा. विचारांची गती म्हणजे ते इथे लिहायचंय, दिशाविहीन गती म्हणजे ते पण इथे लिहायचंय. आणि जे तुम्ही उत्तर लिहिलं ना त्या उत्तराला पूर्णपणे बॉक्स करायचा आहे, आणि हा जो बॉक्स आहे हा पूर्णपणे पेनानेच केलेला पाहिजे. पेन्सिलने केलेला बॉक्स बोर्ड एक्झाम मध्ये ग्राह्य धरला जात नाही. त्यानंतरचा प्रश्न आहे तुमचा 2, तर कारणे लिहा, हे पूर्ण तुम्हाला लिहायचंय. कारणे लिहा, माणूस घरातून दारात आला की वाहनावर आरूढ होतो कारण. मग तुम्हाला इथे य आणि र इथे पूर्ण तुम्हाला लिहायचंय आणि त्यानंतर याला पेन्सिलने अंडरलाईन करायचंय. आता इथे तर चौकटी करून दिल्या नाही, मग इथे काही चौकटी मनाने करायच्या नाहीयेत, पण हा सगळा पाठ हा पेपरच्या उत्तरपत्रिकेमध्ये तुम्हाला लिहायचा असतो. बऱ्याचदा मुलं हे लिहित नाहीत, फक्त हेच लिहितात, असं चालणार नाही. हा मूळ प्रश्न आहे, तो नाही लिहायचा, पण हे सगळं तुम्हाला पेपरमध्ये लिहावं लागतं. त्यानंतरचा कन्सेप्ट आता इथे आहे सगळ्यात मेन प्रॉब्लेम. बघा काय विचारले त्यांनी, इथे स्वमत आणि इकडे आहे अभिव्यक्ती. हे अभिव्यक्ती असतं आणि हे असतं स्वमत. आणि मी मुलांना सांगितले की तुम्ही लोकांनी स्वमतलाच ट्राय करा. आता तुम्हाला माहिती हे 4 गुणांसाठी आहे. आता बरेच मुलं काय करतात, 4 गुणांसाठी असलेला प्रश्न 4 ओळींचा लिहितात. अरे तुमच्या 4 ओळींना एक देखील मार्क्स मिळणार नाही, लक्षात घ्या. स्वमत लिहिताना तुम्हाला तुमच्या मनाची एखादी उदाहरणे दिली तरी चालतात. स्वमत लिहिताना सकारात्मक उत्तर असणं गरजेचं आहे, कळलं काय? स्वमत मध्ये नकारात्मक उत्तर लिहिलेलं चालत नाही. मनाची उदाहरणं तुम्ही स्वमत मध्ये लिहू शकता. दुसरी गोष्ट, स्वमत लिहायचं किती, तर साधारण कमीत कमी म्हणा तुम्ही हे 15 ओळींचं तरी स्वमत असलं पाहिजे. 15 ओळींचं, 15 ते 16 ओळींचं, म्हणजे असं म्हणा ऍटलिस्ट एक पानाला एक 5-6 ओळी सोडल्या तर जवळजवळ अर्ध्या पानापेक्षा जास्त पुढे अजून 5-6 ओळी, म्हणजे एक पावणा पेज तुम्हाला पूर्णपणे हे स्वमत लिहायचं आहे. साधारण मी म्हणेल स्वमत लिहिताना तुम्ही उत्तर जे आहे ते 3 पॅरेग्राफ मध्ये किंवा 2 पॅरेग्राफ मध्ये लिहिलं पाहिजे. मग एक पॅरेग्राफ साधारण 5-6 5-6 अशा ओळींचा बनवला पाहिजे, जेणेकरून तुमच्या या स्वमताला तुमच्या परीक्षेमध्ये उत्तमोत्तम नव्हे पूर्णच्या पूर्ण गुण मिळवले जातील, पूर्ण गुण तुम्हाला मिळतील. हा मग सर हा प्रश्न लिहायचा आहे का? नाही, हा प्रश्न नाही लिहिला तरी चालेल, पण तुम्हाला स्वमत लिहिताना वरती स्वमत असं मेन्शन करायचंय. 3 स्वमत, आणि स्वमत कोणता आहे तर तुम्ही त्याचं उत्तर पुढे लिहू शकता. हा प्रश्न किंवा हा प्रश्न वरती लिहायची गरज नाहीये, तुम्ही फक्त वरती स्वमत हेडिंग टाका आणि उत्तर बिनधास्त लिहा. त्यानंतर आता हा दुसरा पॅसेज आहे, ही गोष्ट तुम्हाला लिहायची नाहीये पेपरमध्ये, पण हे जे आहे जे मी चौकट केली हे तुम्हाला पूर्ण लिहायचंय. जेव्हा दात दुखतो तेव्हा लेखकाला होणारे साक्षात्कार, पुढे डॅश, मग य आणि र, मग य मध्ये काय आहे र मध्ये काय आहे ते लिहायचं, त्याला पेन्सिलने अंडरलाईन करायचं. तो हा पूर्णपणे प्रकार तुम्हाला पेपरमध्ये लिहायचा असतो, ही वाली गोष्ट लिहायची नसते.
पुढची गोष्ट, आता इथे तर तुम्हाला माहिती पडलं पाहिजे, हे पूर्ण लिहायचंय, दुखऱ्या दाताबद्दलची लेखकाची मते. मग हे पण इथे उत्तर लिहून त्याला काय करायचंय, अंडरलाईन. हे लिहायला विसरायचं नाही, ते देखील लिहायचं असतं. त्याच्या पुढचा पाठ तुम्हाला काय म्हणलं मी आताच समजवलं, काय फक्त वरती हेडिंग टाका स्वमत, 3 लिहून स्वमत. मग तुम्ही यापैकी कोणत्याही प्रश्नाचं उत्तर लिहिलं तरी काही प्रॉब्लेम नाही. मी म्हणलं स्वमत मध्ये मनाची उदाहरणे दिली तरी चालतील. दुसरी गोष्ट, स्वमत हे जवळजवळ 15 ते 16 ओळींचं असलं पाहिजे, तेव्हा तुम्हाला जास्त मार्क्स भेटतील. मी तर म्हणेल 20 ओळींचं जरी लिहिलं तरी चालेल, पण तुम्हाला तुमची स्पीड भरपूर फास्ट ठेवायची आहे. आणि स्वमत कमीत कमी 2 ते 3 परिच्छेद मध्ये लिहा, पॅरेग्राफ करून लिहा, तर तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळण्याचे चान्सेस आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे तुमच्या समोर, हा आहे ई. इथे देखील एक पॅसेज आहे, तुम्हाला माहिती आहे हा अनसीन पॅसेज असतो. आता हे नाही लिहायचं, पण हे पूर्ण लिहायचंय तुम्हाला, हे पूर्ण लिहायचंय. खालील चौकटी पूर्ण करा. रिमझिम पावसात अडई व वनकी या रान बदकांबद्दल होणाऱ्या कृती. मग तुम्हाला पूर्णपणे असा बॉक्स करायचा आहे आणि त्या बॉक्स मध्ये तुमचं काय ते उत्तर लिहायचंय. किती फास्ट आपली रायटिंग असली पाहिजे. पुढे बघा, कारणे लिहा. आपल्या मुलांना जंगलात व पर्वतावर न्यावे कारण, तर इथे तुम्हाला कारण लिहायचंय आणि त्या कारणाला तुम्हाला अंडरलाईन करायचं आहे. इथे कारण लिहून त्याला अंडरलाईन करायचंय. पुढे आता पद्य विभाग. पद्य विभागामध्ये तुम्हाला इथे हे नाही लिहायचं, पण हे पूर्णपणे लिहायचं आहे. प्रश्न क्रमांक 2, 2 अ हे तर पूर्ण कंपल्सरी लिहायचंच आहे, मग हे लिहायचं आहे. पुढे चौकटी पूर्ण करा, हा पूर्ण कन्सेप्ट लिहायचा आहे. ह्या चौकटी आहे त्या अशाच्या अशा बनवायच्याच आहे आणि याचा पूर्ण रेषा, या चौकटी सगळ्या सगळ्या पेनाने बनलेल्या पाहिजेत, पेन्सिलने बनवलेल्या चौकटी चालत नाहीत. त्यानंतर इथे तुम्हाला अभिव्यक्ती, शहरातील बाल्यावस्थेच्या जीवनाचे वर्णन तुमच्या शब्दात लिहा. आता मी बोलल्याप्रमाणे साधारण 2 ते 3 पॅरेग्राफ मध्ये उत्तर पाहिजे. कमीत कमी 5-6 ओळींचा एक पॅरेग्राफ असला पाहिजे, तर तुम्हाला तिकडे जास्तीत जास्त गुण मिळवण्याचे चान्सेस आहेत. पुढे पुढे बघा, खालील ओळींचा फक्त अर्थ विचारला आहे. खालील ओळींचा अर्थ, तर हे तुम्हाला 2 पॅरेग्राफ मध्ये लिहायचंय. 2 पॅरेग्राफ मध्ये, त्याच्यामध्ये पहिला पॅरेग्राफ प्रस्तावना, अशी हेडिंग टाकायची नाहीये, पण तुम्हाला माहिती आहे प्रस्तावनेमध्ये काय लिहायचं असतं, कवीचं नाव, त्यानंतर कवितेचं नाव, आणि त्यानंतर कविता संग्रहाचं नाव, कविता संग्रह, आणि त्यानंतर तुम्हाला लिहायचं असतं या कवितेमध्ये नक्की कोणता विषय मांडलेला आहे, हे सगळ्यात आधी पहिल्या पॅरेग्राफ मध्ये. आणि त्यानंतर जो दुसरा पॅरेग्राफ तुम्ही बनवणार, अशी हेडिंग तर टाकायची नाहीये, फक्त पॅरेग्राफ बनवायचा आहे, तर त्या पॅरेग्राफ मध्ये तुम्हाला या ओळींचा अर्थ लिहायचा आहे. तर तुम्हाला पूर्णपणे किती मार्क्स भेटतील, 4 गुण तुम्हाला मिळतील. आणि हे पण तुम्हाला साधारण एक 15 ते 20 ओळी लिहिलं पाहिजे, तर तुम्हाला पूर्णपणे गुण मिळण्याचे चान्सेस आहेत. अदरवाईज भरपूर त्रास आहे, तुम्ही हाताचे मार्क्स घालवाल. मी तुम्हाला म्हणलं कमीत कमी 15 ओळी तर पाहिजे, जास्तीत जास्त 20 ओळी म्हणजे खूप झालं, 15 ओळी तर कमीत कमी असायलाच पाहिजे. आणि त्यात पण तुम्हाला मी म्हणलं साधारण 2 ते 3 पॅरेग्राफ मध्ये करून उत्तर तुम्हाला लिहायचंय. त्यानंतर मग पुढे आहे तुम्हाला ही वाली कृती, काव्य सौंदर्य. मी सकाळीच व्हिडिओ टाकली आहे ग्रुपवरती, तुमच्या युट्यूब चॅनलवरती, तिकडे मी मेन्शन केलंय. काव्य सौंदर्यामध्ये सगळ्यात पहिलं तुम्हाला प्रस्तावना लिहायची असते. प्रस्तावनाच्या नंतर त्या ओळींचा अर्थ लिहायचा असतो. आताच मी प्रस्तावना म्हणजे काय ते सांगितलं तुम्हाला. ओळींचा अर्थ तर ज्या ओळी दिल्या त्या ओळींचा अर्थ तुम्हाला मेन्शन करायचा आहे, ठीक आहे. आणि काही वेळेस लोक हे काव्य सौंदर्य नाहीत लिहित, तर त्यावेळेस ते लोक काय करतात, रसग्रहण लिहितात. पुढे त्यांनी रसग्रहण विचारले. मी एक व्हिडिओ बनवले आहे, रसग्रहण कसं लिहिलं जातं. तर रसग्रहण हे 3 पॅरेग्राफ मध्ये लिहिलं जातं. पहिल्या पॅरेग्राफ मध्ये कंपल्सरी आशय सौंदर्य हा कन्सेप्ट असतो. आशय सौंदर्य म्हणजे थोडक्यात प्रस्तावना, कवीचं नाव, कवितेचं नाव, कविता संग्रहाचं नाव, कवितेचा विषय. त्यानंतर असतं काव्य सौंदर्य. काव्य सौंदर्य म्हणजे काय, या ज्या ओळी दिल्या त्या ओळींचा अर्थ लिहिणं. आणि त्यानंतर असतं तुमची भाषा सौंदर्य. असे 3 पॅरेग्राफ. हा सर, या हेडिंग द्यायच्या ते का? हो, या हेडिंग तुम्हाला आधी द्यायच्या. हेडिंग ह्या कंपल्सरी तुम्हाला द्यायच्याच आहे. हेडिंग देऊनच मग पुढचा कन्सेप्ट तुम्हाला लिहायचा आहे. एक एक कन्सेप्ट हा साधारण 7-8 7-8 ओळींचा असावा. हा साधारण 4 ते 5 ओळींचा असेल चालेल, पण हा 7 ते 8 ओळी, हा 7 ते 8 ओळी इतकं तुम्हाला लिहायचं आहे रसग्रहणामध्ये. आणि अशा तुम्हाला हेडिंग टाकायच्यात आहे, तेव्हा तुम्हाला त्याचे पूर्ण गुण मिळवले जातील.
त्यानंतरचा जो प्रकार आहे हा साहित्य प्रकार. आता तुम्हाला माहिती आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा, तर हे तुम्हाला पूर्णपणे हे असंच लिहायचं. पहिलं हे लिहिणार, मग त्याच्या खाली त्याचं उत्तर, मग हे लिहिणार, मग त्याच्या खाली त्याचं उत्तर. त्यानंतर ही कृती, हे कथा लेखनासाठीची आवश्यक असणारे 4 मुद्दे, मग हे पण तुम्हाला हेडिंग टाकून लिहायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणत्याही 2 कृती सोडवा. इथे मात्र तुम्हाला हेतले काही प्रश्न लिहायचे नाहीयेत. जर तुम्हाला यचा प्रश्न लिहायचा आहे तर तुम्ही फक्त हेडिंग टाकणार य आणि खाली उत्तर चालू करणार. शोध कथेतील टॅक्सी ड्रायव्हर या पात्राविषयी तुमचे मत लिहा. आता बघा, हे किती मार्काला विचारलेलं आहे? 6. आणि तुम्हाला लिहायचंय 2, म्हणजे एका कृतीला फक्त 3 मार्क असतील आणि 3 मार्कांसाठी कमीत कमी फक्त 10 ओळी आन्सर खूप झालं. 10 ओळी म्हणजे खूप. आणि 10 ओळी, 10 ते 12 ओळी तुम्ही काय करायचं, 6 ओळींचा एक पॅरेग्राफ बनवायचा, दुसऱ्या 6 ओळींचा दुसरा पॅरेग्राफ बनवायचा, असं 2 पॅरेग्राफ मध्ये तुम्हाला हे उत्तर लिहायचंय. जास्त वेळ लावायचा नाही, कारण की याला फक्त आणि फक्त 3च गुण आहेत. ठीक आहे. त्यानंतर इकडे पण सांगितलं तुम्हाला, खालीलपैकी कोणत्याही 2 कृती सोडवा. इथे तुम्हाला सांगितलंय मुलाखत घेताना घ्यावयाची काळजी. फक्त 2 पॅरेग्राफ, फक्त 2 पॅरेग्राफ मध्ये उत्तर लिहायचं. कमीत कमी एक पॅरेग्राफ हा 6 लाईनचा असला पाहिजे, कारण की इथे फक्त एका प्रश्नाला 2च मार्क आहेत. तुम्हाला माहितीये प्रश्न दिलेले आहेत 4 आणि तुम्हाला त्यातले लिहायचे असतात 2, बरोबर की नाही? तर तुम्हाला इथे 2 पॅरेग्राफ लिहायचे आहेत. 2 पॅरेग्राफ मध्ये तुम्हाला मी बोललो एक पॅरेग्राफ हा 6 ओळींचा, दुसरा पॅरेग्राफ हा 6 ओळींचा, असा जवळजवळ 12 ओळींचा तुमचं हे उत्तर असलं पाहिजे. खूप फास्ट लिहायचं, कारण की या विभागामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त लिहायचंय. त्याच्या पुढचा जो कन्सेप्ट आहे हा वाला कन्सेप्ट, हा वाला, इथे मात्र तुम्हाला प्रत्येक प्रश्नामध्ये 5 सब प्रश्न असतात. लक्षात घ्या, उत्तर लिहिताना तुम्हाला काय अशी हेडिंग वगैरे काही द्यायची नाहीये, हेडिंग द्यायची नाहीये, पण याच्यावरती एक पॅरेग्राफ 5 ते 6 ओळींचा, याच्यावरती एक पॅरेग्राफ 5 ते 6 ओळींचा, याच्यावरती एक पॅरेग्राफ 5 ते 6 ओळींचा, याच्यावरती एक पॅरेग्राफ, याच्यावरती एक पॅरेग्राफ, कमीत कमी 1.5 पेज, कमीत कमी 1.5 पेजचं एक उत्तर असलं पाहिजे आणि 5 ते 6 ओळींचा एका कन्सेप्ट वरती लिहिलं पाहिजे, कारण की एका कन्सेप्टला इथे 1 मार्क आहे. तुम्ही याच्याबद्दलच फक्त जर 1.5 पानं लिहिलं आणि बाकीचे पुढचे कन्सेप्ट लिहिलेच नाही तर तुम्हाला फक्त 2च गुण भेटतील, सगळे गुण तिकडे मिळणार नाहीत. जर 5 कन्सेप्ट आहेत, प्रत्येक प्रश्नामध्ये 5-5 कन्सेप्ट आहेत, तुम्हाला या 4 प्रश्नांपैकी कुठलेही 2च प्रश्न लिहायचे आहेत आणि एका प्रश्नाला साधारण 1.5 पेज उत्तर अपेक्षित आहे.
त्यानंतर आहे व्याकरण. तर व्याकरणामध्ये तुम्हाला फक्त उत्तर लिहायचे आहे, बाकी काही करायचं नाहीये. आता इकडे तुम्हाला य नंबर टाकायचा आणि यातलं कोणतं उत्तर राईट आहे ते उत्तर फक्त लिहायचंय, बस. आता इथे काय विचारलंय, योग्य पर्याय निवडा. निशिगंधासारखा निशिगंधच होय. तर आता तुम्हाला याचं बनवायचंय उद्गारार्थी वाक्य. तर समजा उद्गारार्थी वाक्यामध्ये उद्गारवाचक चिन्ह असतं, तर यातलं समजा एखादं हे समजा राईट आहे, तर तुम्हाला य लिहून पुढे फक्त हे उत्तर लिहायचं आहे, बाकी यातलं काहीही लिहायचं नाहीये. दुसरी गोष्ट बघा, नकारार्थी वाक्य करा. इथे सांगितलंय नकारार्थी वाक्य करा, हे तुम्हाला काही करायचं नाही, र लिहायचं, सरळ तुमचं उत्तर असणार. इकडे पण योग्य पर्याय निवडा, दुसरं य लिहून सरळ उत्तर, र लिहून सरळ उत्तर. तुम्हाला इकडे काहीही प्रश्न लिहायचा नाहीये, बस. तीन टाकायचा, ये लिहायचा, योग्य पर्याय असेल ते उत्तर डायरेक्ट लिहून टाकायचं, र लिहायचा, पुढे उत्तर. उत्तर असं इंडिकेटर बी करायची गरज नाहीये, ही उत्तर पत्रिका आहे, इथे असणाऱ्या सगळ्या गोष्टी ज्या तुम्ही लिहिलाय हे उत्तरच आहे. काही असं र टाकून खाली एरो करणं असं काही गरजेचं नाहीये. दुसरी गोष्ट, इकडे देखील अलंकार कोणता आहे ओळखायचा, य लिहून डायरेक्ट उत्तर. र याच्यामध्ये काय आहे उपमेय, सरळ बॉक्स करायचा उत्तर. इथे याचा अर्थ काय आहे, सरळ य लिहायचं, पुढे उत्तर. पुढे वाक्यात उपयोग, पहिला तुम्ही फितूर होणे याचा अर्थ सांगायचा आणि मग वाक्यात उपयोग करायचा. आणि सगळ्यात महत्वाचा कन्सेप्ट आहे तुमचा निबंध. मी म्हणलं व्याकरणामध्ये प्रश्न लिहू नका, सरळ सरळ फक्त उत्तरे लिहा, तुमचा वेळ वाचेल. आणि पुढे आहे तुमचा काय तो निबंध. तर निबंधाला साधारण 10 गुण आहेत आणि 10 गुणांसाठी कमीत कमी 4 पानं, कमीत कमी 4 पानं लिहिणं निबंध अपेक्षित आहे. 4.5 पानं असेल तर सेफ झोन मध्ये आहात, पण 4 पानं तरी कमीत कमी असणं गरजेचं आहे. तेव्हा कुठे एका पानाला ते लोक अडीच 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 असे मार्क देऊन ते लोक 10 मार्कांचा हा कन्सेप्ट बनवतील. लक्षात घ्या, निबंध लिहिताना पॅरेग्राफ फॉर्मॅटमध्ये निबंध लिहिला पाहिजे, मनाचे दाखले दिले पाहिजेत, घोषवाक्य वापरले पाहिजेत. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला निबंधामध्ये आलेल्या पाहिजेत. 5 पैकी कोणताही एक निबंध तुम्हाला लिहायचा असतो. मी म्हणलं कमीत कमी 4 पानं लिहा, एका पानावरती साधारण 2 पॅरेग्राफ बनवा, असे 4 पानावरती साधारण 8 पॅरेग्राफ मध्ये हा निबंध लिहा. एका पॅरेग्राफ मध्ये शक्यतो एकाच कन्सेप्ट बद्दल वर्णन करा, दुसऱ्या पॅरेग्राफ मध्ये दुसऱ्या कन्सेप्ट बद्दल वर्णन करा. मी हे एक ह्याचं एक ह्याचं एक असं नव्हे म्हणलं, या समजा माझा निसर्ग माझा सखा, तर निसर्गाबद्दल जर एखादा पॉइंट तुम्ही निवडला, निसर्गाचे उपयोग, तर पहिल्या पॅरेग्राफमध्ये फक्त निसर्गाचे उपयोगच लिहिलं पाहिजे. त्यानंतर दुसरा निसर्गाची हानी, तर दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये फक्त निसर्गाच्या हानीबद्दलच लिहिलं पाहिजे. तर असं म्हणजे एका पॅरेग्राफमध्ये एकच कन्सेप्ट तुम्हाला लिहायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पेपर कसा लिहावा, कोणत्या प्रश्नामध्ये किती ओळीचं उत्तर लिहावं, या सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. कुठे प्रश्न लिहायचा आहे, कुठे प्रश्न नाही लिहायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला बॉक्स हे सगळे पेनाने बनवायचे आहेत, उत्तम प्रेझेंटेशन करायचं आहे आणि एकमेव गोष्ट लक्षात ठेवायची आहे की पेपर पूर्ण लिहायचा आहे. जर तुम्ही पेपरमध्ये काही सोडणार तर मात्र तुमचे मार्क्स कमी होणार. जर तुम्ही पेपर पूर्ण भरणार तर 100% तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळणार. जर तुम्हाला ही व्हिडिओ मदत करणारी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि सगळ्यांना उद्याच्या पेपरसाठी खूप खूप शुभेच्छा. All the best.